नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अगदी मार्केट स्टाईल महिनाभर टिकणारी कुरकुरीत मसाला चणाडाळ. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मार्केट स्टाईल मसाला चणाडाळ बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी चणाडाळ भिजत ठेवली होती. साधारणतः 3 तासासाठी डाळ भिजवत ठेवायची आहे. 3 तासानंतर डाळीतलं पाणी वेगळं करायचं आहे व एका सुती कापडावर डाळ फॅनखाली 1 तासासाठी सुकवत ठेवायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता की तासाभरातच डाळ पूर्णपणे कोरडी झाली आहे. डाळ पूर्णपणे कोरडी झाल्यानंतरच ती फ्राय करायची आहे. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल तापवत ठेवलं आहे. तेल अगदी कडकडीत तापलं की डाळ फ्राय करायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. डाळ फ्राय करत असताना अधूनमधून ती फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ती संपूर्ण बाजूने अतिशय कुरकुरीत अशी फ्राय होईल. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये कुरकुरीत अशी डाळ फ्राय होऊन जाते. फ्राय केलेली डाळ एका चाळणीमध्ये काढून ठेवायची आहे, म्हणजे त्याच्यातील एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. तर अशाच पद्धतीने बाकी डाळ मी फ्राय करून घेते. इथे आपली कुरकुरीत अशी चणा डाळ फ्राय करून झाली आहे. तर त्यामध्ये थोडासा मसाला टाकूया. तर त्यासाठी इथे मी 1 छोटा चमचा लाल तिखट घेतला आहे, 1 छोटा चमचा मीठ घ्यायचा आहे. तुम्हाला जर डाळ चटपटीत हवी असेल तर तुम्ही इथे 1 चमचा चाट मसालासुद्धा टाकू शकता किंवा 1 चमचा काळं मीठसुद्धा टाकू शकता. डाळ थोडीशी तिखट होण्यासाठी इथे मी पुन्हा 1 चमचा लाल तिखट घेऊन सर्व डाळ मिक्स केली आहे. या आवाजाने तुम्ही ओळखू शकता की डाळ किती कुरकुरीत तयार झाली आहे. फ्राय केलेली चणा डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. साधारणतः महिनाभर तरी टिकते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अगदी मार्केट स्टाईल महिनाभर टिकणारी कुरकुरीत मसाला चणा डाळ.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.